बाप्पाची वाट बघून घाम येऊन इथे मेकअप जायची वेळ आली होती, पण खूप वेळ वाट बघितल्यानंतर शेवटी इथे आमचं डेकोरेशनची गडबड चालू आहे की कसं करायचं, काय करायचं, काढतोय परत लावतोय आणि मम्मी त्यात मला मेहंदी लावशील का, मला मेहंदी लावशील का. बाकी सगळं डेकोरेशन करतच होते, पण डेकोरेशनसाठी सगळ्यात जास्त मदत केली हर्षूने. ही अशी. आणि डेकोरेशनच्या भानगडीत स्पीकरचं प्लगच हरवलं. शोध देवांश, जो चार्जिंग पॉइंट शोधेल ना त्याला माझ्याकडून गिफ्ट काहीतरी. सगळेजण कामं करतायत आणि हा मुलगा बाप्पाच्या नैवेद्यासाठी मोदक बनवत होते. मला कमेंट करून सांगा तुम्हाला मोदक जास्त आवडतं.